संतांच्या पवित्र श्री क्षेत्र शिवूर इथं हरिभक्तपरायण वैराग्यमूर्ती गुरुवर्य रंगनाथ स्वामी महाराज भिंगारे बाबा यांच्या पुण्यतिथी सोहळ्यानिमित्त चालू असलेल्या कीर्तन महोत्सवाचं औचित्य साधून आमदार प्राध्यापक रमेश बोरणारे यांच्या उपस्थितीत संत जगद्गुरू तुकाराम महाराज आश्रमाच्या सभागृहाचा लोकार्पण सोहळा पार पडला. या सभागृह बांधकामासाठी आमदार रमेश बोरणारे यांनी 40 लाख रुपये निधी मंजूर करून आणला होता. सभागृहाचं बांधकाम पूर्ण झाले असून त्या कामाचं लोकार्पण हरिभक्तपरायण अनिल महाराज पाटील बार्शीकर यांच्या हस्ते व आमदार साहेबांच्या प्रमुख उपस्थितीत श्रीफळ वाढवून करण्यात आले. तसेच हरिभक्तपरायण अनिल पाटील महाराज बार्शीकर महाराजांचं पूजन आमदार साहेब यांनी करून आशीर्वाद घेतले. सौरचलित लाईटचं देखील पूजन करण्यात आले. या कार्यक्रमास माजी आमदार भाऊसाहेब चिकटगावकर, उत्तम महाराज साळुंखे, ज्ञान संवर्ध सर्वानंद गिरीजी महाराज, ज्ञानेश्वर माऊली मधाणे, भगवान ठुबे महाराज, सारंगधर भोपळे महाराज, चन्ने महाराज, माजी सभापती भागीनाथ मगर, जे.के. जाधव यांची प्रमुख उपस्थिती होती. कार्यक्रमाचं सूत्रसंचालन अनिल भोसले यांनी केले, तर ज्ञानेश्वर माऊली मदाने यांनी आभार प्रदर्शन केले. यावेळी परिसरातील महायुतीचे पदाधिकारी, कार्यकर्ते आणि ग्रामस्थ मोठ्या संख्येनं उपस्थित होते. Shivshahi News प्रतिनिधी अनिल सूर्यवंशी, वैजापूर.
ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी Shivshahi News YouTube चॅनलला सबस्क्राईब करा. आपण हा व्हिडिओ फेसबुकवर पाहत असाल तर फेसबुक पेज फॉलो करा आणि shivshahinews.com या आपल्या वेबसाईटलाही भेट द्या.